आळंदीमध्ये लगबग सुरू झाली. सगळेजण ज्ञानोबांच्या दर्शनाला येऊ लागले. किती किती आठवलं असेल हो ज्ञानोबांना. याच आळंदीमध्ये भिक्षा मागायला गेलो, लोकांनी भिक्षा दिली नाही. ज्ञानोबा आले, ज्ञानोबांच्या समाधीची जागा ठरली. आता मात्र मुक्ताईला चाहूल लागली की ज्ञानोबा निघाले. मुक्ताई आवाज देते, अरे दादा चालला कुठे? त्या गर्दीतून आता ज्ञानापर्यंत पोहोचणं अशक्य व्हायला लागलं. निवृत्ती महाराज आवाज देतात, मुक्ते माग फिर, ज्ञाना आता आपला राहिला नाही. प्रवासातून चालताना पाय पोळतात का म्हणून विचारलं निवृत्ती महाराजांना. निवृत्ती महाराज म्हणतात, सोपान मुक्ते, समोरचा डोंगर कधी भाजतो, समोरचा डोंगर कधी भिजतो, तसा आहे तुझा निवृत्ती दादा, त्याचे पाय पोळत नाहीत.
सागर ज्ञानाचा सागर
आणि तेच निवृत्ती महाराज ज्ञानोबा निघाले म्हणून रडायला लागले.
सखा ज्ञाने
नामदेवरायांनी विचारलं, निवृत्तीनाथा,
सखा माझा
आकाशात कितीतरी तारे येतात निखळतात, आकाशाला त्याचं दुःख नको, तुम्ही सर्वज्ञ आहात.
सखा माझा
ज्ञानाची आणि तुमची भेट कालही होती, आजही आहे, उद्याही असेल, मग डोळ्यात पाणी का? निवृत्ती दादा डोळ्यात पाणी का?
ज्ञानाचा सागर
निवृत्ती महाराज म्हणले, नामदेवराया,
आ
ज्ञानाची आणि माझी भेट कायमचीच, पण भाऊ म्हणून हे सगुण रूप परत बघायला मिळायचं नाही,
ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञाने
म्हणून डोळ्यात पाणी आलं. दादा दादा म्हणून हाक मारणाऱ्या मुक्तीला जवळ घेतलं
सखा माझा ज्ञानेश्वर
आणि निवृत्ती महाराज अश्रू ढाळू लागले. नामदेवरायांनी
मरोनिया जा
त्यांच्या मुलांनी समाधीची जागा स्वच्छ केली, हाताला पकडलं, देव निवृत्ती आणि धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानदेव बैसावाय.
जावे मरोनिया
देवाने एकीकडे पकडलं, निवृत्ती महाराजांनी पकडलं आणि समाधीच्या जागेवरती ज्ञानोबा जाऊन बसले.
बा माझ्याच पोटी यावे बा माझ्याच
तितक्यात गर्दीतून वाट काढत
पोटी.
आजी आली, धावत पळत आली आणि पाहते तर काय, ज्ञानोबा आता समाधीस्थ होणार, शिळा लोटली जाणार. पण आजी पळत आली, अगं मुक्ते, अरे निवृत्ती, कुठे चालला हा ज्ञाना? आजीला पाहिल्याबरोबर ज्ञानोबा जागे झाले, आजीकडे पाहायला लागले. आजे तू आलीच होय? आले ना बाबा. अरे जायचं वय आमचं, तू चालला कुठे?
लेकरांनो, मोगऱ्याचं ते रोप लावून गेलात दारात, परत फिरकलाच नाहीत. बघा तो मोगरा केवढा फुलला, बहरला, त्याला फुलं आली.
मोगरा फुलला,
ती फुलं घेऊन आले रे ज्ञाना तुझ्यासाठी. म्हाताऱ्या आजीनं ओंजळीत आणलेली फुलं ज्ञानोबांकडे फेकली.
मोगरा फुलला,
ज्ञानोबांच्या ओंजळीत पडलेली दोन फुलं ज्ञानोबांनी पाहिली
मोगरा फुलला,
आणि म्हटले, आजे, आपण सगळ्यांनी मिळून रोप लावलं नाही?
मोगरा
फुललं, बहरलं, अगदी गगनाला भिडलं, त्याला फुलं आली.
फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी आला,
ती फुलं अशी चुकून द्यायची का आजे? ती फुलं पांडुरंगाला घेऊन जायला नको? बघ, ही फुलं आता पांडुरंगाला घेऊन चाललो.
मोगरा
ज्ञानोबांनी हात मेटले. गर्दीतून आजी मागे लोटली गेली,
मोगरा फुलला,
शिळा लोटली गेली. जगाची माऊली समाधीस्थ झाली.
इवलेसे रोप
या भावंडांनी लावलेलं रोप गगनाला गेलं आणि त्याला आलेली फुलं पांडुरंगाला वाहण्यासाठी माऊली कायमचे निघून गेले.
रोप
एवढ्या एवढ्याशा आयुष्यामध्ये पुढच्या पिढ्यान पिढ्या पुरेल उरेल एवढं ज्ञान आणि प्रेम तुमच्या माझ्यासाठी ज्ञानोबा खुलं करून गेले.
तयाचा वेलू गेला गगनावेरी,
ज्ञानोबा आज देहानं तुमच्या माझ्यात नाहीत, पण कधीही आळंदीला जा,
मोगरा फुलला,
त्या समाधीवर
मोगरा फुलला,
मनोभावे डोकं ठेवा, ज्ञानोबांचं अस्तित्व जाणवेल.
फुले वेचिता बहरू कळियासी आला,
ज्ञानोबा तिथेच आहेत, तुमच्या माझ्या भोवती आहेत. या ज्ञानेश्वरीच्या पानापानात, पसायदानाच्या शब्दा शब्दात ज्ञानोबा सापडतील.
मोगरा
समाधीवरती डोकं ठेवा,
फुलला,
आजही तिथून आवाज ऐकायला येईल.
मोगरा फुलला,
राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी.
मोगरा फुलला, मोगरा फुलला.
बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेधला माझा. आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा. गणकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबर हो सामगायन करती. आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले, राम जनार्दनी पाय मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा. अलिंग लोटांगण वलीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी अलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टांदृष्ट विजये हो आवेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया.
झाला, सुखिया झाला.
बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.